स्वातंत्र्य दिनानिमित्त जनताहित फाउंडेशनचा प्रेरणादायी उपक्रम, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व वह्या वाटप. स्वातंत्र्य दिन हा फक्त ध्वजारोहण व देशभक्तीच्या गीतांचा दिवस नसून आपल्या समाजासाठी काहीतरी सकारात्मक करण्याचा दिवस आहे. याच भावनेतून जनताहित फाउंडेशनने एक आगळा वेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम राबवला. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ठाण्यातील कल्याण तालुक्यातील ओझरली जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य व वह्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना केवळ आवश्यक शैक्षणिक साधने मिळाली नाहीत, तर त्यांच्या डोळ्यांमध्ये उज्ज्वल भविष्यासाठी नवा आत्मविश्वासही दिसून आला. शैक्षणिक साहित्याचा अभाव हा अनेक ग्रामीण विद्यार्थ्यांसमोर मोठा अडथळा ठरतो आणि हा अडथळा दूर करण्यासाठी जनताहित फाउंडेशन नेहमीच पुढाकार घेत असते. संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष रितेश प्रकाश कांबळे यांनी या प्रसंगी सांगितले की, आमचा उद्देश फक्त वह्या पुस्तके देणे नाही, तर मुलांना आधुनिक युगातील आवश्यक कौशल्ये शिकवणे आहे. म्हणूनच पुढील तीन महिन्यात शाळेतील विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर शिकण्याची संधी आम्ही देणार आहोत. या उपक्रमात संस्थेचे सचिव नेयाज शेख, कोषाध्यक्ष प्रमिला भडवलकर तसेच कार्यकर्ते आरिफा, आशिष आणि आदी यांची उपस्थिती होती. गावकऱ्यांनी आणि पालकांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. जनताहित फाउंडेशनचा हा उपक्रम केवळ शैक्षणिक क्षेत्रापुरता मर्यादित नसून समाजातील सर्व घटकांमध्ये शिक्षण, समान संधी आणि सामाजिक जबाबदारी या मूल्यांना बळकट करणारा आहे. स्वातंत्र्य दिनासारखा सर्वात गौरवशाली दिवशी असे कार्य होणे ही खरी देशभक्तीची ओळख असल्याच्या भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केल्या.